नमस्कार मित्रांनो, केंद्र सरकारने एक महत्त्वाची योजना पीएम सूर्या घर मोफत बिजली योजना ही महत्त्वाची योजना सुरू केली आहे. ज्या योजनेअंतर्गत मित्रांनो तुम्ही जर या योजनेअंतर्गत ऑनलाईन अर्ज केला तर यामध्ये तुम्हाला तुमच्या घरावर सोलार पॅनल बसविण्यासाठी जवळपास भारत सरकारकडून चाळीस टक्क्यापर्यंत अनुदान इथे दिलं जाणार आहे. तर ही महत्त्वाची योजना माननीय नरेंद्र मोदी यांनी इथे सुरू केलेली आहे. तर पीएम सूर्या घर मोफत बिजली योजना अशा प्रकारे या योजनेचं नाव असणार आहे. तर या योजनेमध्ये तुम्हाला मोफत वीज तर मिळणारच आहे, तसंच तुम्ही जी काही तुम्ही वीज निर्माण करणार आहात ती वीज तुम्ही विकून पैसे पण इथे कमवू शकता. तर ते कशा प्रकारे त्याबद्दलची ए टू झेड माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच जर तुम्हाला तुमच्या घरावर मोफतमध्ये सोलार पॅनल बसवायचा असेल तर नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये चाळीस टक्के अनुदानावर पीएम सूर्या घर योजनेअंतर्गत फ्रीमध्ये सोलर पॅनल इथे तुम्ही तुमच्या घरावर बसवू शकता. चला तर याबद्दलची संपूर्ण प्रोसेस जाणून घेऊया. यासाठी तुम्हाला अगदी ऑनलाईन अर्ज करायचा आहे. आवश्यक कागदपत्रे कोणती याची पण ए टू झेड माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो सर्वात अगोदर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हा संपूर्ण वेबसाईटचा डॅशबोर्ड असणार आहे. पीएम सूर्या घर मुफ्त बिजली योजना अशा प्रकारे संपूर्ण योजना असणार आहे. नॅशनल पोर्टल इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे वेबसाईट आहे. सर्वात अगोदर या योजनेबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. इथे तुम्ही पाहू शकता या योजनेबद्दलची ए टू झेड माहिती या पीडीएफ मध्ये दिलेली आहे आणि पीडीएफ ची लिंक अशी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, जिथे जाऊन तुम्ही या योजनेबद्दलची संपूर्ण माहिती पाहू शकता. यामध्ये तीन किलोवॅट पर्यंतची जी काही तुम्ही तुमच्या घरावर सोलर पॅनल बसवणार आहात त्यासाठी तुम्हाला इथे चाळीस टक्के अनुदान या योजनेअंतर्गत दिलं जाणार आहे. जर तुम्ही तुमच्या घरावर तीन किलोवॅट किंवा दहा किलोवॅट पर्यंत तुम्ही तुमच्या घरावर सोलर पॅनल बसवत असाल तर तुम्हाला इथे वीस टक्के अनुदान या योजनेअंतर्गत दिलं जाणार आहे. जर मित्रांनो तुम्हाला फक्त तुमच्या घरावर जर बसवायचं असेल, कोणत्याही व्यावसायिक नसेल तर तुम्हाला इथे लय झालं दोन ते तीन किलोवॅट पर्यंत तुम्हाला तुमच्या घरावर सोलर पॅनल बसवावं लागेल. त्यामध्ये तुम्हाला इथे चाळीस टक्के अनुदान इथे दिलं जात आहे. तर यासाठी तुम्हाला डिस्कॉम या ही संपूर्ण प्रोसेस यांच्याद्वारे केली जाणार आहे. चला तर आता या योजनेसाठी अनुदान कशा प्रकारे आहे त्याची पण माहिती सांगतो. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे सबसिडी तुम्हाला या योजनेअंतर्गत दिली जाणार आहे. जर तुम्ही दोन किलोवॅट पर्यंत तुमच्या घरावर सोलर पॅनल बसविलं तर तुम्हाला इथे तीस हजार रुपयापर्यंत सबसिडी इथे तुम्हाला दिली जाणार आहे. जर तुम्ही तीन किलोवॅट किंवा त्यापेक्षा जास्त जर तुमच्या घरावर सोलर सोलार पॅनल बसवलं तर तुम्हाला इथे जवळपास साठ हजार ते अठ्याहत्तर हजार रुपयापर्यंत सबसिडी ते दिली जाते. मित्रांनो, यामध्ये एक डिवायडेशन पण करण्यात आलेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता, यामध्ये जर तुमच्या घराची जी काही इलेक्ट्रिसिटी आहे ती दीडशे युनिट किंवा एकशे पन्नास किंवा तीनशे युनिट येत असेल तर तुम्हाला दोन किलोवॅट किंवा तीन किलोवॅट जास्तीत जास्त पुरेल. जर तुमच्या घराची वीज निर्मिती युनिट तीनशे पेक्षा जास्त पडत असेल तर तुम्हाला तीन किलोवॅटपेक्षा जास्त, तीन किलोवॅट किंवा तीन किलोवॅटपेक्षा जास्त तुम्हाला इथे तुमच्या घरावर सोलार पॅनल बसावं लागेल, ज्यामध्ये तुम्हाला अठ्ठ्याहत्तर टक्के सबसिडी ते महाराष्ट्र सरकार, केंद्र सरकारकडून दिली जाते. तर अशा प्रकारे सबसिडीचं संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. आता यानंतर आता या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करायचा त्याची माहिती जाणून घेऊया. तर त्यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला ऑफिशियल वेबसाईट आहे, इथे आल्यानंतर इथे तुम्हाला apply for rooftop solar यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला सर्वात अगोदर तुमचं रजिस्ट्रेशन कंप्लीट करायचं आहे. तर इथे सर्वात अगोदर आपलं स्टेट सिलेक्ट करा, महाराष्ट्र राज्य. नंतर इथे आपलं डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करा. नंतर इथे तुम्हाला तुमचं इलेक्ट्रिसिटी डिस्ट्रीब्युशन, आता तुमच्या घरी जी काही इलेक्ट्रिसिटी कंपनीचं मीटर बनवून बसवलेलं असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचे. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये जास्त तरी Maharashtra State Electricity Distribution Corporation या कंपनीचे सर्वात जास्त मीटर बसवलेले आहे, तर इथे तुम्हाला सिलेक्ट करायचं. आता तुमच्या घरी जे पण कंपनीचं मीटर बसवलं असेल, जे पण कनेक्शन असेल ते कंपनी तुम्हाला इथे सिलेक्ट करायचे. नंतर इथे तुम्हाला तुमचा कंझ्युमर अकाउंट नंबर, जो काही तुमच्या बिलावर ग्राहक क्रमांक असतो तो तुम्हाला इथे एंटर करायचा आहे आणि नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन हे सक्सेसफुली झाल्यानंतर तुम्हाला इथे दिसून जाईल. आता इथे माझं रजिस्ट्रेशन ऑलरेडी झालेलं आहे, त्यामुळे इथे तुम्ही पाहू शकता consumer has already been registered. तर इथे तुम्हाला ओकेवर क्लिक करायचं आहे. माझं रजिस्ट्रेशन अगोदरच झालेलं आहे. तर इथे तुम्हाला लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. तुमचं रजिस्ट्रेशन कंप्लीट झाल्यानंतर नंतर इथे तुम्हाला तुमचा जो काही रजिस्ट्रेशन करते वेळेस मोबाईल नंबर एंटर केला असेल तो मोबाईल नंबर तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. दिलेला कॅप्चर कोड एंटर करून नेक्स्ट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर जो काही मोबाईल नंबर तुम्ही रजिस्ट्रेशन करते वेळेस एंटर केला असेल त्याच्यावर एक ओ टी पी जाईल, तो ओ टी पी तुम्हाला इथे एंटर करून लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. लॉग इन या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमचं अकाउंट हे लॉग इन झालेलं तुम्हाला इथे दिसून जाईल. तर मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हा संपूर्ण ॲप्लिकेशन फॉर्म ओपन झालेला तुम्हाला इथे दिसून जाईल. तर या संपूर्ण स्टेप तुम्हाला इथे कंप्लीट करायचं आहे. Application for the solar rooftop installation, flexibility approval, submit installation detail अशा प्रकारच्या संपूर्ण स्टेप तुमच्या इथे कंप्लीट इथे तुम्हाला करायचे आहेत. तर सर्वात अगोदर आपला ॲप्लिकेशन फॉर्म हा तीन स्टेपमध्ये कंप्लीट करायचा आहे. Application detail, upload document and final submission. तर यामध्ये सर्वात अगोदर आपल्याला डिटेल ऑफ अप्लिकंट इथे तुम्हाला तुमची संपूर्ण माहिती एंटर करायची आहे. जसं की name as per electricity bill, जसं की इलेक्ट्रिसिटी इलेक्ट्रिसिटी बिलावर तुमचं नाव असेल तसं सेम ॲज it is तुम्हाला इथे तुमचं नाव एंटर करायचं आहे. नंतर इथे तुमची कॅटेगरी सिलेक्ट करायची, S C S T open V J N T. नंतर इथे तुमचा ॲड्रेस एंटर करायचा आहे, ॲड्रेस लाईन टू, इथे तुमच्या गावाचं नाव, नंतर इथे तुमच्या शहराचं नाव ज्या ठिकाणी तुम्ही राहता, इथे तुमचा पिनकोड, नंतर इलेक्ट्रिसिटी डिस्ट्रीब्युशन कंपनी डिटेल, इथे तुमच्या इलेक्ट्रिसिटी कंपनीचं संपूर्ण माहिती तुम्हाला ते एंटर करायची आहे. जसं की तुम्ही तुमच्या घरामध्ये ज्या पण कंपनीची इलेक्ट्रिसिटी जॉईन आहे ती तुम्हाला इथे एंटर करायची आहे. त्या सर्वात अगोदर त्या कंपनीचं नाव Maharashtra State Electricity Distribution Cooperative Limited, नंतर डिव्हिजन नेम सिलेक्ट करायचं, नंतर सब डिव्हिजन सिलेक्ट करायचं, नंतर कन्झ्युमर अकाउंट नंबर इथे तुमचा ग्राहक क्रमांक एंटर करायचा. ही संपूर्ण माहिती तुमच्या लाईट बिलावर दिलेली असते. नंतर इथे तुमचं सँक्शन लोड किती आहे ते तुम्हाला ते एंटर करायचं आहे. ही संपूर्ण माहिती तुमच्या लाईट बिलावर असते, तीच तुम्हाला इथे कॉपी करून एंटर करायची आहे. नंतर इथे कॉन्टॅक्ट डिटेलमध्ये तुम्हाला तुमचा mobile number, mail I D enter करायची आहे. नंतर सोलार रूफटॉप डिटेल तुम्हाला इथे एंटर करायचे आहे. यामध्ये सर्वात अगोदर कॅटेगरीमध्ये रेसिडेंटल म्हणजे जे काही तुमचं आता मित्रांनो हे जे काही सोलार प्लांट असेल, सोलार पॅनल असणार आहे, हे तुम्हाला कुठे इन्स्टॉल करायचे, तर हे तुमच्या घरी इन्स्टॉल करायचं आहे, तर तुम्हाला इथे रेसिडेंटल हे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. नंतर click for solar rooftop calculator, तर इथे यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथे तुमच्या घरामध्ये किती एनर्जी जे काही युनिट असतील ती कॅल्क्युलेट केली जाते, म्हणजे यूज केली जाते. तसेच तुम्हाला किती किलोवॅटपर्यंत तुमच्या घरावर सोलार प्लांट आहे बनवायचा आहे, बसवायचा आहे, तर ते तुम्हाला ते कॅल्क्युलेट करायचं आहे. तर त्यामध्ये सर्वात अगोदर आपलं स्टेट सिलेक्ट करायचं आहे, महाराष्ट्र राज्य. नंतर इथे तुमची कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे, रेसिडेंटल म्हणजे आपल्या राहत्या घरावर आपलं सोलार पॅनल बसवायचं आहे. नंतर your average monthly bill, आता इथे तुम्हाला मंथली बिल किती येतं, हजार रुपये, पंधराशे रुपये, दोन हजार रुपये, ते तुम्हाला इथे एंटर करायचं आहे. फॉर एक्झाम्पल आपल्याला हजार हजार रुपये मंथली बिल येत असतं. नंतर इथे enter detail for more accurate information, तर मोर ॲक्युरेट इन्फॉर्मेशनसाठी total available roof top area. आता मित्रांनो हे जे काही सोलार पॅनल असणार आहे ते बसवण्यासाठी तुमच्या घरावर किती जागा अवेलेबल आहे ते तुम्हाला इथे एंटर करायचे आहे. तर तुमचं घर सहाशे स्क्वेअर फूटमध्ये असेल तर जे काही तुमच्या घरावर जागा असेल सोलार रूफटॉप बसवण्यासाठी ती तुम्हाला इथे एंटर करायची आहे. नंतर how much do you want to invest, आता तुम्ही यामध्ये किती रुपयापर्यंत इन्व्हेस्ट करू शकता ते तुम्हाला इथे एंटर करायचं आहे. जर तुम्हाला माहीत नसेल तर सोडून द्या, कारण की तसं पण हे ऑप्शनलमध्ये आहे. नंतर आहे रिक्वायर सोलार प्लांट कॅपॅसिटी, आता तुम्हाला किती किलोवॅटपर्यंत तुमच्या छतावर सोलार रूफटॉप बसवायचं आहे, एक किलोवॅट, दोन किलोवॅट, ते तुम्हाला इथे एंटर करायचं आहे. नंतर आहे सँक्शन लोड, ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे, एक किलोवॅट, दोन किलोवॅट. अशा प्रकारे संपूर्ण माहिती एंटर केल्यानंतर कॅल्क्युलेटवर क्लिक करायचं आहे. कॅल्क्युलेट यावर क्लिक केल्यानंतर the recommended capacity for rooftop solar plant as per your input is one kilowatt, म्हणजे आपण आपल्याला जे काही मंथली एक हजार रुपये बिल येत आहे त्याच्यानुसार तुम्हाला फक्त एक किलोवॅटचे जे काही सोलार रूफटॉप असेल ते तुम्हाला तुमच्यासाठी पुरेसे असेल. तर तुम्ही तुमच्या छतावर एक किलोवॅटचं सोलार प्लांट हे बसवू शकता. तर त्याबद्दलचं संपूर्ण एस्टिमेट, जो काही खर्च असेल, त्याची संपूर्ण जागा काय लागेल, पैसे किती लागतील, अशा संपूर्ण माहिती तुम्हाला इथे दाखवली जाईल. इथे तुम्ही पाहू शकता एस्टिमेटेड प्रोजेक्ट कॉस्ट. आता एक किलोवॅट सोलार प्लांट बसविण्यासाठी आपल्याला सत्तेचाळीस हजार रुपयापर्यंत खर्च येणार आहे. त्यामध्ये अठरा हजार रुपये तुम्हाला सबसिडी भेटेल, उरलेले जे काही एकोणतीस हजार रुपये असतील ते तुम्हाला इथे भरावे लागतील. यामध्ये किती जागा आपल्याला लागणार आहे तर एकशे तीस जागा एक किलोवॅटच्या प्लांटसाठी तुम्हाला इथे लागणार आहे. आणि मित्रांनो, यामध्ये जे काही इलेक्ट्रिसिटी असणार आहे त्यामध्ये तुम्ही किती दिवसाला किती रुपये वाचू शकता, तर बारा रुपये तेरा रुपये तुम्ही ते दिवसाला यामध्ये वाचू शकता. तसेच जे काही उर्वरित रक्कम असेल एकोणतीस हजार रुपये ते तुम्ही ई एम आयद्वारे पण पेड करू शकता. तर अशा प्रकारची संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. तसेच इमिशन सेव्हिंग अशा प्रकारे तुम्ही जे काही सोलार रूफटॉप बसवल्यावर तुमच्या घरावर ते तुम्ही जवळपास पंचवीस वर्ष फ्री ऑफ कॉस्टमध्ये वापरू शकता. तसेच त्याचं जे काही मेंटेनन्स असेल ते पण तुम्ही ते फ्री ऑफ कॉस्टमध्ये तुम्हाला कंपनीद्वारे प्रोव्हाइड केलं जातं. तरी संपूर्ण माहिती तुम्हाला कॅल्क्युलेट करून ती तुम्हाला इथे एंटर करायची. आता इथे प्रपोजल सोलार प्लांट कॅपॅसिटी ते तुम्हाला इथे एंटर करायचे आहे. जसे की तुम्हाला किती किलोवॅटपर्यंत सोलार प्लांट इथे एंटर करायचा लागतोय. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला सांगितलेलं आहे की एक किलोवॅटपर्यंत आपल्याला सोलार प्लांट आवश्यक लागू शकतो. तरी पण आपण दोन किलोवॅट टाकून देऊ. नंतर capacity of solar plant if any existing installation, जर तुमच्याकडे अगोदर सोलार प्लांट इन्स्टॉल केला असेल त्याची कॅपॅसिटी काय आहे ते तुम्हाला ते एंटर करायची, जर नसेल तर सोडून द्या. नंतर इथे तुम्हाला तुमचा लँग्विट्यूड अँड लॅटिट्यूड तुम्हाला ते एंटर करायचं आहे. जसं की इथे संपूर्ण मॅप दिलेला असेल त्यामध्ये तुमचं घर सिलेक्ट करायचं आहे. घर सिलेक्ट केल्यानंतर तिथे फक्त तुम्हाला ॲरो नेऊन ठेवायचा आहे. ही संपूर्ण माहिती एंटर केल्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर आता आहे अपलोड डॉक्युमेंट. तर अपलोड डॉक्युमेंटमध्ये तुम्हाला इथे फक्त दोनच डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. यामध्ये इलेक्ट्रिसिटी बिल जे की any from last six month, मागील सहा महिन्यापैकी कोणतंही एक लाईट बिल तुम्हाला इथे चालू तुमचं लाईट बिल इथे अपलोड करायचे, ज्याची साईज ही सहाशे पाचशे एम बीच्या पाचशे के बीच्या आत असलं पाहिजे आणि फॉर्मॅट हा J P G, J P E G, P D F यामध्येच असला पाहिजे. तर अपलोड यावर क्लिक करून तुम्हाला ते तुमचं लाईट बिल तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे. तसेच तुम्हाला इथे तुमचं आधार कार्ड पण अपलोड करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे फक्त तुमचे दोन डॉक्युमेंट इथे अपलोड करायचे आहे. दोन्ही डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर फायनली सबमिशन तुम्हाला इथे तुमचं कंप्लीट करायचं आहे. फायनल सबमिशन कंप्लीट केल्यानंतर तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म सक्सेसफुली सबमिट झालेला तुम्हाला इथे दिसून जाईल. इथे तुम्ही पाहू शकता फायनल सबमिशन यावर क्लिक केल्यानंतर तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म सक्सेसफुली सबमिट झालेला तुम्हाला इथे दिसून जाईल. तर अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही घरी बसून सोलार रूफटॉप जे काही आपलं पीएम सूर्या घर मुफ्त बिजली योजना ही महत्त्वाची योजना आहे, या योजनेसाठी अशा प्रकारे तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. तर नक्की मित्रांनो तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण माहिती ठरली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला जर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.